मी अशा नामर्द लोकांना कधी उत्तर देत नसतो आणि मी जर माझ्या अवकातीवर उतरलो असतो तर यांचे हातपाय तोडून मी वापस पाठवले असते. पण
amol mitkari नावाचा जो राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे तो वारंवार राजसाहेबावर तोंडसुख घेत राहतो. लायकी नसताना राजसाहेबावर बोलते. आज त्याची आम्ही लायकी दाखवली. आज तो भेटला नाही, लपून बसला आता. आज कार्यकर्त्यांना जे कार्यकर्ते जे उत्तर दिलं ते उत्तर दिलं. यानंतर जर amol mitkari असाच बडबडपणा जर सुरू ठेवला तर महाराष्ट्र सैनिक त्याला महाराष्ट्र फिरू देणार नाही.
म्हणजे अशा प्रकारे नपुंसक असणाऱ्या व्यक्तींनी आमच्यावर हल्ला करण्यापूर्वी दहादा विचार करावा. तुमचा नेता ज्यावेळेस अजितदादांवर बोलला त्यावेळेस आम्ही छोटी प्रतिक्रिया दिली, तेवढी बुडाला आग लागण्याची गरज नव्हती. आम्ही काय तुमच्या नेत्याचं नाव घेऊन सुपारी बहादर म्हटलं नव्हतं. नाव न घेता जर सुपारी बहादर म्हटलं ते जर तुम्ही अंगावर घेतलं, याचा अर्थ तुमच्याच कार्यकर्त्यांनी ते कबूल केलं की आमचा नेता सुपारी बहादर आहे. मग अजितदादांवर बोलताना हे साले बेताल बोलते सगळे, आणि त्यानंतर जर आमची काही रिॲक्शन येत असेल म्हणजे बोलण्याची, तर एकदम जीव घ्यायचा प्रयत्न. त्यांचा मालक म्हणजे महाराष्ट्राचा मालक होऊ शकत नाही आणि राज ठाकरे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा मोठा नाही. शेवटी या देशाला घटना बाबासाहेबांनी दिली आणि घटनेचं कवच मला आहे, म्हणून त्याच्या नेत्यांनी बोलताना जरा भान ठेवायला पाहिजे होतं. त्यांचे प्रवक्ते उपटसुंब बोलले, आम्ही त्यालाही उत्तर दिलं, पण अशा प्रकारे हल्ला करून त्यांना वाटत असेल पुरुषार्थ गाजवला तर ते नपुंसक ठरलेले.